धुळ्यामध्ये एक कोटी सत्याऐंशी लाख रुपये पकडले इथे संजय शिरसाट सदुसष्ट कोटीचा हॉटेल घेतात आरोप काय केलं सरकार एन्काउंटर केलं पाच आरोपी पकडले पण सोनं कुठे हे बा सगळेच पुस्तक मला आवडतात अशातला काय भाग आणि आवडलेलेच वाचलं पाहिजे असं काही भाग सगळ्या विचाराचे वाचन असलं पाहिजे ठीक आहे राऊत साहेबांचं काही जाणला आवडत नसेल पण वाचन तर केलं पाहिजे ना नरकातला स्वर्ग कारण सरकारच्या कृपेनं केंद्र आणि राज्य सरकारच्या कृपेनं फक्त त्यांच्यावर आवाज उठवला म्हणून त्यांना तुरुंगात जावं लागलेलं आहे आता बघा ना इथे इथे मंत्र्यांच्या प्रॉपर्ट्या किती आहे त्या धुळ्यामध्ये एक कोटी सत्याऐंशी लाख रुपये पकडले खोतकरांवर आरोप आहे काय करत सरकार इथं संजय शिरसाट सदुसष्ट कोटीचा हॉटेल घेतात कुठून येणार सदुसष्ट कोटी काय करत सरकार आणि म्हणून मला असं वाटतं त्याच्यात या सगळ्या ह्याच्यामध्ये नरकातला स्वर्ग याच महत्व वेगळं ठरत मराठी माणसाने व्यवसाय करावा लुटमार करू नये एवढंच माझं म्हणणं आहे मला असं वाटतं आपण पोलिसांवर विश्वास ठेवला पाहिजे पालकमंत्री काय तपास अधिकारी नाही आहे तपास अधिकारी पोलिस पोलिसांनाही माझा प्रश्न आहे तुम्ही एक एन्काउंटर केलं पाच आरोपी पकडलेत पण सोनं कुठे आहे लोक तर असं म्हणतात सोन्याच्या वाट्यातूनच अशा पद्धतीने एन्काउंटर झाला असं लोक म्हणतात मला माहिती नाही सत्यता मी काही पोलिसांच्या कारवाईच विरोध करत नाही पोलिसांनी कारवाई केलीच पाहिजे पण एवढं करून एवढं पाच साडेपाच किलो जे काय सोन आहे ते कुठे हा प्रश्न जनतेच्या मनात आहे देवेंद्र फडणवीस भगवान श्रीकृष्ण गोवर्धन पर्वतिक हलवायचा फटाफट वरून पाऊस पडायचा मला सोटं बोलतात मराठवाडा वॉटर ग्रीड तेवीस सतरा सप्टेंबर सोळा सप्टेंबर दोन हजार तेवीस ला घोषणा केली अजून सर्वेक्षण सुरू नाही पूर्ण दोन वर्ष झालं किती खोट किती खोट बोलणार इकडच्या गोदावरी खोऱ्याविषयी फोटो बोलणार उजनीच्या खोऱ्याविषयी फोटो बोलणार इतकं खोटं मुख्यमंत्री कधी महाराष्ट्रातले बोलत नव्हते ते मराठवाड्यात येऊन संतांच्या भूमी देऊन बोलतायत याचं निश्चित आश्चर्य शेतीमध्ये अवकाळी पावसाचं आणि अतिवृष्टीमुळे नुकसान पोहोचलेलं आहे सरकार कुठेही दखल घ्यायला तयार नाही हे सरकार काही सर्वसामान्याचं नाही शेतकऱ्यांचं मूळच नाही म्हणून सगळ्यात आधी या सरकारने अतिवृष्टी किंवा अवकारीमुळे झालेल्या नुकसानाचा पंचनामा केला पाहिजे दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस अजून अतिवृष्टी किंवा अवकाळीचं नुकसान भरपाई सरकारनं दिलं नाही फक्त आकडे लिहिलेले आहेत किमान आता तरी सरकारने पंचनामे करा आणि शेतकऱ्याच्या पत्रात काहीतरी द्यावं तर एकच योजनेसाठी काम करते असं दिसत राज्याच्या विकासासाठी सरकारला काही घेणं देणं नाही पण एकीकडे लुटमारी सरकार, एक लुट सरकार करतं सरकारकडे पैसे नाही अशातला काही भार नाही सरकारकडे पैसा आहे काल परवाच टेंडर तुम्ही बघितलं असेल ठाणे मुंबईच एलएनटी कंपनी तीन हजार कोटी रुपयानं लोएस्ट असताना मेगा इंजिनिअरिंग कंपनीला तीन हजार कोटी अबोच टेंडर दिलं गेलं सुप्रीम कोर्टात प्रकरण केलेलं आहे आणि राज्याकडे पैसे नाही असं म्हणता येणार नाही परंतु हे पैसे उदयपट्टीमध्ये खर्च होतात आणि आता यांनी घोषणा केली आहे दुसरी घोषणा असती तर आता पण यांनी गुंडाऊन टाकली असती परंतु या घोषणेच प्रेशर एवढं आहे की त्यांना पैसे द्यावे लागते याचा व्यक्तिगत विषय धनंजय मुंडे यांचा कोणी जर एखादा आमदार म्हणा किंवा अनुभव म्हणा धनंजय जा मुंडे म्हणा तर विपक्ष गेले तर त्याला असं वाटतं पुन्हा फ्रेश होऊन कामाला लागतील अशी अपेक्षा करूया हे सरकारने त्यावेळेस मताच्या लालसेपोटी कोणतंही या योजनेमध्ये क्रायटेरिया लावल्याने सर सगळ सगळ्यांना पैसे पाठवले खरं तर सरकारने याची क्रायटेरिया योजना जाहीर होतानाच डिक्लेअर केलेली आहे आणि ज्या ठिकाणी असे क्रायटेरिया डावलून ज्यांना लाडकी बहिणीचे ते पैसे दिले असतील ज्या अधिकाऱ्यांनी मंजूर केले त्या अधिकाऱ्याच्या वेतनामधून एक कपात केली पाहिजे के लाडक्या बहिणीला धक्का लावता कामा नाही ते पण फक्त चार्ज काढलेला आहे त्यांचा वेगवेगळ्या भागाचा मी म्हणतो त्यांना निलंबित केलं पाहिजे त्यांच्या प्रेशर खाली त्या काळात पोलिसांनी काम केलेलं आहे त्यांच्या प्रेशर खाली पोलीस काम करतात आणि म्हणून त्यांच्याकडून फक्त चार्ज काढून चालणार नाही तर त्यांना निलंबित केलं पाहिजे सेवेतून घरी बसवलं पाहिजे सरकारी कर्मचाऱ्याकडून ज्यांनी मंजूर केलं त्याच्याकडून त्यांचा काय चूक आहे अर्ज तर सगळ्या दुनियाने केलेला आहे पण नियम कायदा पाळणं कोणाची जबाबदारी आहे जो फॉर्म ऍक्सेप्ट करतो त्याचा अर्ज तर कोणी भरतो त्याला काय मग राजकारण्यांची अशा पद्धतीने इमेज केलेली ती चुकीची आहे उद्योगपतीने किती बुडवलेले जरा बघा ना किती त्यांचं सेटरेट केलेलं बघा ना त्यामुळं राजकारणी घेत असेल थोडं बहुत तर मला असं वाटतं निश्चित जे कोणी डुबवत असेल त्याच्या वसूल केलं पाहिजे सरकारने आता डुबवतात कोणतं कारखान्याचे सोसायटीचे दूध सांगायचे त्याच्यावर कारवाई व्हायची